जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्याम तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय. आता मी एक daily vlogging, otherwise alternate days vlogging असं करायचं ट्राय करणार आहे. ही सुरुवात करतोय आपण स्वामींच्या दर्शनाने. चला स्वामींचं दर्शन घ्या आणि नंतर मी आता कुठे आहे, कोणाच्या घरी आहे ते आपण बघू. श्री स्वामी समर्थ. तर घेतलं स्वामींचं दर्शन. तर आता मी आलेलो आहे हितेशच्या घरी. हितेश, जर तुम्ही माझे नवरात्रीतले ब्लॉग्स असतील किंवा दहीहंडीचे ब्लॉग्स असतील त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल हितेश कोण आहे, आणि नसेल तर तुम्हाला भेट करून देतो. येस, काय बोलतो भावा, कसं आहेस?
नमस्कार. मस्त. नमस्कार फ्रेंड्स.
तुम्ही म्हणाल आज हा पहिल्यांदा ब्लॉग चालू करतोय, स्वामींचं दर्शन झालं, इथे कशासाठी आलाय हितेशला भेटायला, काय नवीन आहे एवढं? बेसिकली काहीतरी एक इन्सिडेंट झाला त्याच्यासोबत आणि स्वामी कृपाच म्हणा की तो त्याच्यामधून कसा वाचला, त्याच्यासोबत काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे, तो स्वतः सांगेल मी सांगण्यापेक्षा, कारण की तो त्याच्यामधून सर्व्हाइव्ह केलंय त्याने. तर भावा प्लीज सांग ना.
एकोणतीस मार्चला माझं ॲक्सिडेंट झालेला. त्यातून तो अपघात इतका भीषण होता की माझ्या पाठीला, माझ्या डोक्याला आणि माझ्या पाठीला दोन्हीकडे मार लागला.
हम्म.
त्यामुळे माझा एक पाय वीक झाला आहे. आधी त्याला सेन्सच नव्हता, बट आता वीक झाला आहे. स्वामींच्या कृपेने हळूहळू रिकव्हरी होते आहे.
हम्म.
ॲक्सिडेंट झाला त्या दरम्यान, त्यानंतर काही फील होत नव्हतं या पायास, म्हणजे लेफ्ट पायाला. हळूहळू स्वामींच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने हळूहळू आता रिकव्हरी चालू आहे. आधी बसत नव्हतो, आता बसायला लागलो आहे. आणि दर गुरुवारी जेव्हा मला बसायला पण होत नव्हतं, मी ऑलमोस्ट बेड रेस्ट, आता चार महिने झाले मी बेड रेस्टवरतीच आहे.
घरून तो कुठे घालला नाहीये, बाहेर नाही गेला
मी कुठेच गेलो नाही आहे. हां, बेड रेस्टवरतीच आहे. स्वामींची कृपा आणि स्वामींची इच्छा असल्याशिवाय काही होत नाही. पहिली गोष्ट, स्वामींची इच्छा आहे म्हणून मला स्वामींचं दर्शन होतंय प्रत्येक गुरुवारी. का होतंय, कोणामुळे होतंय, तो माणूस म्हणजे हा हाच तू निमित्त आहे.
नाही, मी फक्त एक निमित्त मात्र आहे मी.
बट शेवटी स्वामींची इच्छा असल्याशिवाय काहीच होत नाही.
हां,
त्यांची इच्छा आहे म्हणून मला दर्शन होत आहे.
बेसिकली माझं कसं होतं माहिती आहे, काही मोजके जण आहेत ज्यांना मी दर गुरुवारी मठात गेल्यानंतर व्हिडिओ कॉल करतो आणि त्यांना दर्शन देतो. आणि त्या दिवशी मनात काय आलं अचानक आणि मी तुला व्हिडिओ कॉल केला.
आणि त्या दरम्यान त्याच्या आधी ह्याला माहिती नव्हतं की माझा ॲक्सिडेंट झाला आहे, बट त्याने सहज कॉल केला तेव्हा त्याला कळालं की माझं ॲक्सिडेंट झालं आणि मी कुठं जाऊ शकत नाही.
त्यानंतर जे सत्र चालू झालं, हां, त्यानंतर
त्यानंतर जे सत्र चालू झालं ते प्रत्येक गुरुवारी असो किंवा आता गुरुपौर्णिमा झाली तेव्हा असो, तेव्हाही तो मठा तो प्रत्येक वेळी मठात जातोय, तो मला कॉल करतोय कारण मी तिथे जाऊ शकत नाही.
मला माझं म्हणणं एक आहे की तू भीषण अपघात म्हणालास तर बऱ्याच जणांना असं वाटेल की सांगायला म्हणून हे लोकं बोलत असतील. तर भीषण अपघात म्हणजे नक्की नक्की काय झालेलं ना ते एकदा सांग, म्हणजे सगळ्यांना कळेल की तू भीषण हा शब्द का वापरलास ते.
प पहिलं ॲक्च्युली कसं होतं की आम्ही ऑफिसवरून निघालेलो आणि मला एका ठिकाणी जायचं होतं आणि जाता दरम्यान मी आणि माझे फ्रेंड होते, आमच्या अंगावरती झाड पडलं बाईकवर असताना.
बाईकवर असताना
आणि कित्येक लोकांना सांगितलं ॲक्सिडेंट झालं, बाईकचं ॲक्सिडेंट झालं, तर सगळ्यांना हेच वाटतं की मी फास्ट चालत होतो आणि मी पडलो. बट तसं काही बट तसं असं काही नाही आहे.
काहीतरी स्टंट बिंट मारायला गेला असेल नाही ना,
आम्ही साधारण चाळीस, कारण थोडं ट्रॅफिक होतं, चाळीस पन्नासच्या स्पीडला होतो, बाकी काही नाही. झाड पडलं, त्यानंतर तब्बल आम्ही दोघं तब्बल दीड तास त्या झाडाखाली होतो. तिकडचे जे लोकल मुलं होती त्यांनी आम्हाला बाहेर काढलं, पोलिसांनी बाहेर काढलं, बट परंतु खूप वेळ झालेला. मी माझ्या डोक्याला मार लागलेला, हेल्मेट असून सुद्धा मला आठ टाके पडले, माझ्या बॅकला पाईनला लागलं आणि त्यामुळे मी बेशुद्ध होतो. माझ्याबरोबर जी होते त्यांच्या पायाला खूप गंभीर दुखापत झाली, त्यांचे ऑलमोस्ट आता तीन ऑपरेशन झाले आणि स्वामींच्या कृपेने आता ते पण रिकवर करतायत. तुम्ही पण प्रे करा की त्या लवकर त्यांचे आता त्यांच्या पायात प्लेट्स टाकली आहे, आता ते मूव्ह नाही करू शकत, बट स्वामींच्या कृपेने हळूहळू रिकव्हरी होते.
तुला सळ्या वगैरे पण नाही केलं ना? अरे बापरे,
तुम्ही पण प्रे करा की ती लवकर बरी होत, कारण आमचं काहीच म्हणजे आम्ही रोडवरून चाललेलो, खूप लेट झालेला, त्यामुळे मी बोललो की मी तुम्हाला ड्रॉप करतो, तुला ड्रॉप करतो आणि मग मी घरी जाईन. आपलं कसं मुलांचं एक चालतं आहे, हां मुलांचंही चालतं आहे, सो म्हणून तेच कारण होतं, बाकी काहीच कारण नाही.
रस्त्यातच एक होता हा,
आणि झा एका सेकंडमध्ये ते एवढं मोठं झाड आमच्या अंगावर पडलं, आमची काही चुकी नसताना.
एक मिली सेकंड जरी हा थोडासा मागे असताना
आम्ही थांबलो असतो, पाठी असतो तरी पण झालं असतं पूर्ण.
झालं असतं. मला वाटतं ना, ह्याच्या पाठीवर जे पडले ना ते कदाचित त्याच्या डोक्यावर पडण्याची शक्यता होती. एक मिली सेकंडचा फरक ते ह्याच्या इथे, हा इथून जर ह्याच्याकडे त्या झाडाचा वगैरे काय फोटो असेल तर मी दाखवेन तुम्हाला की त्याचा ते किती मोठा मुद्दा होता त्याचा, ते खोड केवढं मोठं होतं आणि ते पडले आणि त्याच्याखाली बाईकची अवस्था काय झाली
हो, आधी हेल्मेट असल्यामुळे थोडं वाचलो, नाहीतर खूप जास्त झालं असतं. आहे आपल्याकडे फोटो. हो, ते पिंपळाचं. हो, बाईक आपली तिला खूप लागलं आणि
म्हणजे विचार कर. आता ती बाईकचा पण जर फोटो असेल तर मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की काय ॲक्च्युली काय झालं होतं ते.
बाईकचा फोटो मी आहे आहे हो, तिला पण खूप लागलंय. बाईकला लागणं म्हणजे खूप, आपण खूप जपतो आपली बाईक, बट <chuckles> ते तर हो, ते ते तर आहे.
जीवाला लागणं, जीवाला लागणं. मुलांसाठी बाईक म्हणजे ही पहिली प्रेमिका असते, <laughs> बाकी सगळ्यानंतर.
बट कसं असतं, आपण आपल्याबरोबर कुठलीही मुलगी आहे, स्त्री आहे आणि तिला लागणं म्हणजे खूप डिफिकल्ट असतं ते समजणं, बट त्यांना खूप लागलं.
ऑब्व्हियसली कोणाला म्हणजे आता तुला पण लागलं ते पण वाईटच गोष्ट आहे त्याची.
आणि त्यानंतर आम्हाला डायरेक्टली हॉस्पिटलला नेलं. मी मी शुद्धीतच नव्हतो, मला काहीच माहिती नव्हतं. मग ते झाड कापलं, त्यानंतर आम्हाला हॉस्पिटलला नेलं, गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नेलं, तिथून मग प्रायव्हेट हॉस्पिटल. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की प्लीज, हे काय आमच्या हातात नव्हतं, बट स्वामींची कृपा होती म्हणून आम्ही आज सुखरूप आहोत.
हम्म. एक सगळ्यात महत्त्वाची सांगण्याची गोष्ट आहे, तो एकच सांगायचा प्रयत्न करतोय की आत्ताच्या बेसिकली आपण पिढीचा बघायचं झालं तर आपण खूप बाकीच्या गोष्टींकडे खूप वळतोय, पाश्चात्य संस्कृतीकडे.
येस,
तर अध्यात्म, स्वामीसेवा, नामस्मरण ह्या गोष्टी सोडू नका. त्याचं ते त्याचं ते चालू होतं, म्हणजे मी असं नाही म्हणत, हां नामस्मरण तर कधीही करू शकतो, एनी टाईम, एनी टाईम.
तुम्हाला जेवढं जमेल, हां, तुम्हाला जेवढं जमेल, जसं जमेल करा. हो, तुम्ही कधी असं काही नाही आंघोळ करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, काही नाही.
असं काय नामस्मरण कधी चालता बोलता वेळ, हां बस.
स्वामींचं नाव घेतलं, श्री स्वामी समर्थ बोला, बस, स्वामींना तेवढंच हवं, बाकी काही नको.
त्याचं ते चालू होतं म्हणून आज तो तुमच्या समोर दिसतोय. आणि रिकवर म्हणजे आत्ता लिटरली तो थोडाफार चालायला लागलाय.
हो.
हां, म्हणजे त्याचा तो हट्ट आहे बेसिकली, त्याची ती will power म्हणावी, कारण की दर गणपतीला, दर गणेशोत्सवात तो बाप्पा सोबत असतो बाराच्या बारा दिवस आणि त्याला ते अचीव करायचं आहे. That's why तो त्या प्रयत्नात आहे की नाही काही झालं तरी बाप्पाची सेवा ही मला सोडायची नाही आहे. <laughs> त्याचा हा नियम आहे.
तसं मी लालबागच्या राजाच्या चरणी सेवा देतो.
हम्म.
जेवढी जमेल आपल्याला तेवढी आपण सेवा तिथे करतो. लोकांना मार्ग दाखवणं असणं किंवा कोणाला प्रसाद देणं असणं, कोणाला प्रसाद देणं असणं किंवा काही जी आपल्याला सेवा जमेल.
जी सेवा मिळेल ती बरोबर,
पावसामध्ये लोकं उभी आहेत तर त्यांना एका साईडला छत्रीखाली उभं करणं किंवा इथे उभे राहा तुम्ही, इथून नका जाऊ, हे सांगणं असणं, ही सगळी कामं आपण करतो तेव्हा.
गायडन्स देणं व्यवस्थित, हा
आणि ते पण देवच करून घेतो, आपण काही करत नाही.
करून घेतो, सेवा करून घेतो. आता मी पण इकडेच राहतो, आम्ही एकाच बिल्डिंगमध्ये राहतो, पण ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची त्याच्याकडून सेवा घडून घेतली जाते ना.
त्याच्याकडूनच होत. ती इच्छा असते ना आपली की आपल्याला जायचंय, मला बरं व्हायचंय, कारण आपला गणपती येतोय.
हां, Will power strong असल्याशिवाय बेसिकली जर ह्याचं ज्या प्रकारे झालं होतं ना, त्याच्या घरचे इतके घाबरले होते आणि त्याचं जे पाय वगैरे जर बघितले असते ना, लिटरली आशा सोडले.
आपला गणपती येतो पहिला. नाही, काही गॅरंटी जर डॉक्टरांचं ऐकलं असतं तेव्हा तर त्यांनी काही गॅरंटी दिली नव्हती की हा परत चालू शकेल.
हे महत्वाचं.
त्याचं माझं लेफ्ट साईड पूर्ण निकामी होता त्या दरम्यान. ते म्हणत होते की तुम्ही ऑपरेशन करा, बट आम्ही विचारला
सेन्स नाही येत त्या पायाला म्हटल्यानंतर आपण माणूस काय बोलणार त्याच्या पुढे रे.
काहीच नाही, म्हणून सगळे घाबरले होते. डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन करा म्हणून, बट माझे मामा आणि माझी मावशी, बिग thanks, ते म्हणाले की नाही आम्हाला तुम्ही सांगा, गॅरंटी द्या की तो रिकवर करेल.
हो त्यांचे, अच्छा ओके, नाईस.
डॉक्टर म्हणे की नाही, त्यातही आम्ही गॅरंटी देऊ शकत नाही, ऑपरेशन झालं तो बरं झाला ठीक आहे, नाही झाला तरी पण आम्ही काही करू शकत नाही. बट त्यामध्ये गॅरंटी आहे की दुसरीकडे टच झाला, स्पाईनचं कसं असतं, तुमच्या दुसऱ्या नर्व्सला टच झाला ना तर तो भागसुद्धा निकामी होऊ शकतो असं आहे.
हां, विषय संपला. बरोबर.
तर तो बोलला हे खूप रिस्की आहे. तर मामांचे थोडे ओळखीचे डॉक्टर होते, त्यांनी कन्सल्ट केलं आणि मग नेक्स्ट दिवशी मला पुन्हा मुंबईला घेऊन आले.
मला वाटतं शंभरात असे एक दोन ऑपरेशन सक्सेसफुल होत असतात कदाचित,
माझं हां, होतात मोस्टली तरी होतात, बट डॉक्टर तुम्हाला गॅरंटी देत नाही. तर मामा म्हणाले की आपण गॅरंटी म्हणजे असं गॅरंटी नका देऊ, ॲटलिस्ट तुम्ही सांगा की तो बरा होईल, बट डिरेक्टली सांगणं की नाही होणार, आम्हाला पॉसिबल नाही, तर मग हां.
ऑब्व्हियसली, कारण की ती रिस्क आहे ना रे. हां, होऊ शकतं, बरोबर. होप सोडून.
म्हणून मामा मामा आणि मावशी म्हणाले की नको आपल्याला रिस्क घ्यायला, आपण मुंबईला येऊ. मग मुंबईला आल्यानंतर डॉक्टरने जेव्हा चेक केलं तेव्हा पण खूप मोठा सीन झाला. जे मोठे डॉक्टर होते त्यांच्याशी बोलणं झालेलं, ते म्हणाले की मी येतो मग चेक करा. आणि त्या दरम्यान सॅटर्डे संडे होता म्हणून ते सुट्टीवरती होते.
हम्म.
त्यांच्या ज्युनियर डॉक्टर होते, ते म्हणाले की नाही ऑपरेशन करा, आत्ताच ऑपरेशन करा तुम्ही, आणि ते पण नाही की तुम्ही या हॉस्पिटलला नाही दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन करा.
हो,
मग मला रात्री तीन वाजता खाली घेऊन आले. एक ॲम्ब्युलन्स आली, ह्यात पण स्वामींची कृपा. हां, एक ॲम्ब्युलन्स आली, तिचे व्हीलचेअरचा टायर खराब होता म्हणून मी जाऊ शकत नव्हतो.
पुन्हा दुसरी ॲम्ब्युलन्स आली, तिच्याही व्हीलचेअरचा टायर खराब, म्हणजे मला घेऊन जाऊ शकत नाही.
अरे बापरे!
त्या दरम्यान जे डॉक्टर होते ना बघणारे मला, ते खाली आले. ते म्हणाले की तू कुठे चालला, तुम्ही याला कुठे घेऊन चालले? तर तो बोलला की तुमचे डॉक्टर्सनी सांगितले आम्हाला तिकडे ऑपरेशन करायचं ह्याचं आज, म्हणून आम्ही त्याला घेऊन चाललो. ते म्हणाले की तुम्हाला डिस्चार्ज कोणी दिला, विदाऊट डिस्चार्ज तुम्ही असं जाऊच नाही शकत. आणि मग मला परत वरती घेऊन गेले चार वाजता. नेक्स्ट डे मंडेला ज्या डॉक्टरशी आपण बोलणं केलेलं, मोठे डॉक्टर, ते आले आणि ते म्हणाले ह्याला ऑपरेशनची गरज नाही.
ओ my, म्हणजे विचार कर की भाई दोन ॲम्ब्युलन्स येणार आणि त्या दोन्हीचे पण तर तू ऑब्व्हियसली निघाला असता.
ही होती स्वामींची कृपा. जर ते ॲम्ब्युलन्स असती, हां ते ॲम्ब्युलन्स, कारण माझं तिथे बेड, I C U सगळं बुक झालेलं, मला फक्त तिथे पोचायचं होतं आणि माझं ऑपरेशन झालं असतं.
हम्म.
स्वामींची कृपा होती म्हणून ते थांबवलं.
त्यांनी कसं अडवलं हे संकेत ओळखणं आणि त्यांनीच करून घेतलं.
हे बघा माझ्या अंगावर काटे आले, काटे आले माझ्या अंगावरती.
<laughs> आज हेच असं
हे हेच असतं, म्हणजे हे आयुष्य आहे.
कसं असतं माहिती आहे, स्वामी लीला दाखवत असतात, ते समजून घेणं आपल्यावर असतं. नाही तर आपण नेहमी देवाला दोष देत बसतो की देवाने काय केलं, देवाने काय केलं, असं असं काय नसतं.
ते तर आहे. तो काही करत नाही, तो काय करत नाही, तो माझ्या पाठीशी नाही, तो प्रत्येक वेळी पाठीशी असतो.
शेवटी भोग भोग हे भोगूनच संपवायचे असतात. ते मागच्या जन्मी मागच्या जन्मीचे असतात किंवा इतर जन्मातले असतात.
नाही पण तरीसुद्धा आपण जर का स्वामींचं नामस्मरण केलं तर तो त्रास, हां तो जेवढं भोगायचं तेवढं भोगायचंच आहे, फक्त तो त्रास कमी होतो बस.
ते तेवढा त्रास कमी करतात, तीव्र तीव्रता कमी करतात, तीव्रता कमी करतात. हां, त्याची तीव्रता खूप कमी होते.
कदाचित ऑपरेशन झालं असतं, सक्सेस होणं न होणं नंतरची गोष्ट होती, बट एखादं ऑपरेशन होतं म्हणजे माणूस ऑलमोस्ट अपंगच होतो.
कारण की एक सिम्पल आहे, आपले इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस घ्या कुठलं, ते तुम्ही मोबाईल फॉर एक्झाम्पल जे सगळ्यांना एकदा आपण रिपेअरिंगला काढला की नंतर त्याच्यामध्ये परत एक एक काय प्रॉब्लेम चालू होतील आपण नाही सांगू शकत.
हो, ते तसंच माणसांचं सुद्धा तसंच असतं.
तसंच आहे ते. हां, ते एक मशीनच आहे एक प्रकारे, ज्याचा चालक तोच आहे, चालक मालक तोच आहे.
हो. हम्म, चालक तोच आहे, एवढं लक्षात ठेवा बस.
ओके. हां,
आणि मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही तुमचं आयुष्य जगा, मस्त जगा, बट देवाचं नाव घ्या, फुल एन्जॉय करा, काही प्रॉब्लेम नाही,
आणि बाकी कोणावर नाही, बाकी कोणावर नाही तर घरच्यांवर आणि आपल्या सद्गुरूंवर विश्वास ठेवा. कारण की शेवटी काही झालं तरी घरचेच येतात.
विश्वास ठेवा, तेच येणार.
आज ज्या घरच्यांनी आज किती त्रास त्रास म्हणणार नाही, पण काही झालं तरी किती हे काढलंय, बरोबर.
येस येस. शेवटी आपली फॅमिलीच आपल्या पाठीशी उभी असते.
तो जागेवर असताना त्याच्या जागेवर सगळ्या गोष्टी करणं डिफिकल्ट आहे.
खूप डिफिकल्ट आहे भाऊ.
त्यामध्ये त्यामध्ये याचे परत नखरे, हे खायचं नाही ते खायचं नाही, त्याच्यामध्ये पण ऑब्व्हियसली ते आईवडिलांचं ते हे असतंच की नाही हे खायचंच आहे, कारण की तुला रिकवर व्हायचं आहे, तर ते सगळं असतं.
<chuckles> हो, बट बट हां, बट काही माझ्यासारखे पण असतात ते, हे नको मला, तो नको, ह्याची भाजी नको, त्याची,
<laughs> पण ॲक्च्युली असं असतं की ह्या आजारपणामध्ये नेमक्या त्याच गोष्टी खाव्या लागत असतात.
जे आपल्याला खायचं नसतात, म्हणून आजारी नका पडू.
<laughs> आवडीच्या असतात.
<chuckles> म्हणून आजारी नका पडू, मस्त एन्जॉय करा, नामस्मरण करत राहा, देवळात जायचं, देवाच्या पाया पडायचं, त्याला thank you बोलायचं की मी जसं पण आहे, जो काही आहे तुझं आहे, thank you so much, मला असंच खुश ठेव आणि तुझ्याबरोबर ठेव.
आजार नका पडू, नामस्मरण करत राहा.
बा त्याच्याबरोबर राहिलो की आपण खुशच राहणार, काय विषय नाही.
ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली त्याच्या चरणाशी राहणार तर दुसरं काय पाहिजे.
हो आणि काय
आणि ते तुला माहिती आहे का, सेवा ही सगळ्यांनाच घडत नाही सद्गुरूची ॲक्च्युली.
ते तर आहे, ती म्हणून होत आहे.
हां, त्यामुळे ते आपलं नशीब आहे म्हणा की आपल्याला ते घडतंय असं.
Yes yes. आणि अजून सांगायचं कारण म्हणजे की ज्यांना माझ्याबरोबर असताना लागलं त्यांचंही काही कारण नव्हतं. म्हणजे तिला सुद्धा ऑफिस कलिग, ऑफिसवरून निघालो, लेट झाला म्हणून आपण बोलतो ना की ठीक आहे आपण जवळ, तू जवळच आहे तर मी तुला ड्रॉप करतो आणि जा. त्यांच्याही पायाला खूप लागलं, तर तिच्याही पायाला खूप लागलं.
निमित्त, ते निमित्त झालंय,
आता आपण काय बोलू शकतो ना त्याच्या पलीकडे की बट ते
दुसरं काय. पण एक आहे की काहीतरी एक भयंकर होण्यापासून वाचलं, ते तेवढ्यावर निभावलं.
खूप मोठं होणार होतं, ते वाचलं. येस येस
आणि आता मेन सगळ्यात महत्त्वाचं आहे देवावर विश्वास आणि स्वतःवर विश्वास, म्हणजे एक will power आपली स्ट्रॉंग ठेवणं, इच्छाशक्ती.
इच्छाशक्ती. Yes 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 will power तुमची जेवढी चांगली असेल ना तेवढं तुम्ही लवकर रिकवर करता आणि तेवढं तुम्ही लवकर पुढे जाता बेसिकली.
इच्छाशक्ती जे हां, will पॉवरची एक गोष्ट माहिती आहे का, जर तुला कुठला आजार नसेल ना, तो आजार तू रोज विचार जरी करतोस ना की हा आजार मला झाला झाला आहे तरी होतो.
तरी ते होतं. येस,
म्हणजे ते इतकं स्ट्रॉंग आहे. म्हणून नेहमी आपले सगळे सांगत असतात की पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा.
पॉझिटिव्ह विचार करा आणि
तर यासाठी, कारण की जेव्हा तू पॉझिटिव्ह विचार करतो तेव्हा आपल्या बाजूला ते एक वलय तयार होतं पॉझिटिव्हचं.
Yes yes
आपण एखाद्या जवळ गेल्यावर म्हणतो ना, अरे त्याचे व्हायब्रेशन मला थोडे निगेटिव्ह जाणवतं, ते ॲक्च्युली ते असतं असं
येस. सांगायचं कारण हेच होतं की तुम्ही पण प्रे करा की ती लवकर बरी होऊ देत.
होणार होणार.
शेवटी आपण कसं, आपण मुलं असतो रे, आपल्याला चालतं, बट मुलींसाठी तसं नाही. त्यांनी लवकर बरं व्हायचं असतं, त्यांनी लवकर उभं राहायचं असतं.
बरोबर, सगळ्यांनीच.
सो सगळ्यांनी ह्याच्या माध्यमातून सांगायचे आहे की सगळ्यांनी प्रे करा, लवकर बरं होऊ देत. मी गणपतीला माझ्या <laughs> देवाच्या इकडे जाऊ देत मला.
आपण म्हणतो ना की एकाने नामस्मरण करणं आणि सामूहिक नामस्मरण करणं याच्यामध्ये खूप मोठी शक्ती असते.
सगळ्यांनी करणं खूप खूप फरक आहे.
तर खूप फरक आहे. सामूहिक नामस्मरण केल्यानंतर कदाचित जे चार दिवसात होणार आहे ते अजून एका दिवसात होईल. म्हणजे एवढी स्वामींची आहे ताकद म्हणा, ते करतील, पण ते होणारच, ते तर आहे.
हो, स्वामी करतील सगळं नीट. येस येस येस. सगळ्यात मोठे thank you स्वामींचे.
हम्म.
Thank you स्वामी, तुम्ही आम्हाला खूप मोठं होणार होतं त्याच्यातून आम्हाला वाचवलात आणि आत्ता उभं करत आहे आम्हाला.
हम्म.
आमच्या दोघांचे पण कंडिशन तेच आहे की आम्ही ये ये
आई इकडे जरा, हे बघा, हे बघा, ए अगं ये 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 ये, ते गेला ते बाहेर गेले.
अरे ये ना मामा. तर आम्ही आता लहान बाळासारखेच होतो की बसू शकत नाही, उठू शकत नाही, चालू शकत नाही. आणि आता जे काही चालायचं आहे, उभं राहायचं आहे, ते सगळं आम्ही स्वामींचा हात पकडून करतो.
बरोबर आहे.
म्हणजे आता माझ्यासाठी म्हणायला झालं तर माझी मम्मी आता जशी आली तीच मला उभी करते.
ती पण स्वामीच आहे, तिच्यातच स्वामी आहेत हो ऑब्व्हियसली.
ये तेच हेच आहेत, हेच आपल्याला उभं करणार आहेत, हेच सांगणार आहेत, बाकी काही नाही. त्यांचा स्वामी बघा सगळं दिसतं.
बरोबर आहे. आणि ह्यावेळेस कळतं की आपलं कोण आणि परकं कोण आहे.
हम्म.
ह्या कठीण प्रसंगात किती जण <laughs> आपल्याला येत आहेत आणि मदत करतायत किंवा एक मनोबल वाढवण्याचं पण काम करतात, ते पण इम्पॉर्टंट असतं.
येस. हो, खूप सारे आपले मित्र असतात, मैत्रीण जे येऊ शकत नाही किंवा
सगळ्यात सगळ्यात ना बेकार मला कोण वाटतात माहिती आहे, म्हणजे सगळ्यात रा चीड कसली येते माहिती आहे, काही जण ना पेशंटला भेटायला येतात आणि त्याला त्यांच्या इकडच्या स्टोऱ्या सांगत असतात.
<chuckles> हा
म्हणजे अरे आमच्या इकडे ना एवढं ॲक्सिडेंट झालं, मग त्याचा पायच गेला, अरे असं, अरे कशाला, म्हणजे तुम्ही लिटरली समोरच्याला घाबरवताय, मनो मनोबल वाढवायचं सोडून तुम्ही त्याचा अजून खचवताय त्याला मनापासून.
झालंय, झालंय, झालंय. झालंय माझ्याबरोबर. माझ्याबरोबर झालंय, झालंय माझं.
हो, झालं अशा आले असतील ना.
हो, ॲक्सिडेंट कसं आता हॉस्पिटलला आलात तुम्ही, तुम्ही विचारा ना तू कसा आहे, बरं आहे, तर विचारणार ॲक्सिडेंट कसा झाला?
पहिला प्रश्न.
आपण बोलू माझा ॲक्सिडेंट नाही झाला, माझ्या अंगावर झाड पडलं.
हा हा सगळ्यात महत्त्वाचं ते आहे.
काय बोलणार पलीकडे, काय बोलणार पलीकडे?
तो एक अपघातच आहे पण हां हां म्हणजे सगळ्यांना पहिलं वाटतं की ह्यानेच काहीतरी चुकी केली आहे बाईक चालवताना आणि असं काहीतरी झालं.
तुम्ही विचारा तू बरा आहेस का, काय आहे? ॲक्सिडेंट.
पण प्रत्येक वेळेस तसं नसतं ना, सगळेच तसं नसतं.
हो.
ओके, ह्याची जी स्टोरी आहे ते ह्याच्याकडून सांगण्यामागचं तुम्हाला एकच कारण होतं की तुम्ही ह्याच्यातून काय शिकलात ते मला कमेंटमध्ये सांगा. कारण की बऱ्याच गोष्टी अशा असतात, आपले आई वडील म्हणजे आपले घरचे बेसिकली आपले भावंड असतील, आई वडील असतील, हे आपल्यासाठी काय आहेत ना हे आपल्याला ह्या क्षणांमध्येच कळतं.
येस.
ठीक आहे. त्यानंतर आपण जी देवाची भक्ती करतो, त्या देवाची सेवा करतो, तो कसा आपल्याला त्या गोष्टीतून तारतो ना हे पण ह्याच वेळी कळतं. तेव्हा बाकी कोण येत नाही, तेव्हा हे लोकच असतात आपल्याला नेहमी सपोर्ट करायला आणि आपलं मनोबल वाढवून आपल्याला हे करायला.
येस.
आता आपल्या आई वडील सांगताना कधी ऐकलंस का की अरे नाही रे एवढं मोठं ॲक्सिडेंट झाला, आता तुझं काहीच नाही होणार, अरे तू झालाच बरं, हे त्यांचं नेहमी म्हणणं असते.
<coughs> होशील बरा.
येस, तसं आहे.
हं.
स्वामी सेवेत सदा लीन राहा, नामस्मरण सदा चालत राहा, चालू राहू दे. आत्ताच्या मुलांना ते थोडं लाजा वाटतात नाव घ्यायला, किंवा बरेच जण मी बघतो जे रांगेत उभे असतात आणि फोनवर बोलत असतात. देवळात गेल्यानंतर तरी ॲटलिस्ट रांगेत उभे असताना नामस्मरण तरी करा, कमीत कमी नामस्मरण करा.
हो.
ते तुमचं फोनवर बोलणं असेल, मित्रमैत्रिणींशी तिकडे आल्यानंतर बोलणं असेल, ते रोजचंच आहे. तुम्हाला खूप टाईम, गुरुवारचा एक दिवस जात आहे किंवा कुठल्या एका दिवशी जात आहे, मंगळवारचा तुम्ही गणपतीच्या देवळात जाताय किंवा कुठे, तेवढा वेळ ॲटलिस्ट नामस्मरण करा. कारण की बाकी वेळेस आपण, मला नाही वाटत खूप कमी जण असतील हाताच्या बोटावर मोजण्यात की जे आता नामस्मरण ही गोष्ट करत असतात.
हो.
तर खा प्या मस्त, आपल्या परिजनांची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, नामस्मरण सदा लीन राहा. चला तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.